त्या अभिनेत्रींना सध्या काही काम नाही दिसत, त्यामुळं गणेश मंडळांच्या बाबतीत काहीतरी वक्तव्य करायचं आणि आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, हा एक भाग. म्हणजे अभ्यास पूर्ण करायचा नाही उत्सवांच्या बाबतीतला, नावाला अभिनेत्री म्हणायचं. म्हणजे पुण्यामध्ये जे कलावंत ढोल वाजवतात, मग ते कलावंत ढोल वाजवतात म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याला हे पण पटलेलं नाहीये.
अनेक कलाकार मंडळी खरं तर गणपतीत येतात आणि गणपतीत येताना मंडळांना भेटी येताना खरं तर ते पैसे घेतात मंडळांकडनं, हे सत्य आहे. किती मंडळांना जाऊन विचारा तुम्ही, अनेक सेलिब्रिटी येतात, ते काय फुकट नाही आहेत, पैसे घेऊन येतात. म्हणजे थोडक्यात गणेशोत्सव काळात यांना सुद्धा आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो.
सध्या ही एक फॅड झाली आहे की हिंदूंचे कुठलेही सण आले की त्याच्यावर टीका करायची आणि स्वतःला फेम मिळवून घ्यायची.
काही जरी झालं, आपत्ती ज्यावेळेस येते त्यावेळेस सगळ्यात पहिले धावून येणारा व्यक्ती म्हणजे तो गणेशोत्सव कार्यकर्ता आहे. आत्ताच जो आपलीकडे पूर अवस्था झाली त्यावेळेस गणेश मंडळाचा कार्यकर्ता सगळ्यात पहिले पुढे आलेला आहे.
पुण्यातला गणेशोत्सव हे जगभरातील पर्यटकांसाठी, जगभरातील भाविकांसाठी एक श्रद्धेचं केंद्र आहे, आकर्षणाचा बिंदू आहे. मात्र हा गणेशोत्सव बंद करावा अशा प्रकारची मागणी सध्या येऊ लागली आहे. अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी याबाबतची मागणी केलेली आहे आणि त्यांचा जो व्हिडिओ आहे तर तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नेमकी त्यांची भूमिका गणेश व मंडळांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय याबद्दल आज आपण गणेश मंडळाच्या काही कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या भावना काय आहेत, जी प्रतिक्रिया शुभांगी गोखले यांनी व्यक्त केली त्याबद्दल त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही पुण्यातले गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आहेत. तुमच्यापर्यंत शुभांगी गोखले यांची प्रतिक्रिया पोहोचली असेल, त्यांनी काय म्हणाले ते पोहोचलं, तुमची काय प्रतिक्रिया?
त्या ज्या शुभांगी गोखले म्हणून अभिनेत्री आहेत त्यांची प्रतिक्रिया आम्ही बघितली. त्याच्यात ते म्हणतात की मी फारसं गणेश उत्सवात सहभागी झाले नाही आहे, मी एक दोनदा पुण्यात आले आणि गणेश उत्सव बघून गेले. माझे त्यांना विनंती की तुम्ही गणेश उत्सवात सहभागी व्हा आणि एकदा बघा की हा पुण्याचा गणेश उत्सव किंवा ओव्हरऑल महाराष्ट्राचा गणेश उत्सव कसा असतो ते. तुम्ही सहभागी न होता ज्या पद्धतीने वरच्यावर टीका करतात हे अत्यंत चुकीचं आहे. सध्या ही एक फॅड झाली आहे की हिंदूंचे कुठलेही सण आले की त्याच्यावर टीका करायची आणि स्वतःला फेम मिळवून घ्यायची. माझी त्या अभिनेत्रींना विनंती आहे की तुम्ही स्वतः या गणेश उत्सवात सहभागी व्हा. आज पुण्याच्या गणेश उत्सवामध्ये दगडूशेठला जवळजवळ 50,000 महिला अथर्वशिष्य म्हणायला बसतात. आज अनेक गणेश मंडळं अशी आहेत की जिथं महिला स्वतः पुढाकार घेऊन ते मंडळ चालवत आहेत. फक्त महिलाच नाही तर पूर्व भागातील वेश्यावस्तीतील पण अनेक मंडळं आहेत की तिथं अनेक त्या महिला या गणेश उत्सवात सहभागी होत आहेत, तृतीयपंथी सहभागी होत आहेत. असे हा मोठा ऐतिहासिक गणेश उत्सवाला डायरेक्ट तुम्ही गणेश उत्सवच बंद करा अशी मागणी करणं ही अयोग्य आहे. माझी ह्या अभिनेत्रींना विनंती आहे की तुम्ही गणेश उत्सवावर बोट दाखवताना चार चार बोटं ही तुमच्याकडे आहेत. तुमच्या मराठी इंडस्ट्रीमध्ये आज काय दाखवलं जात आहे? अनेक मालिकांमधनं आज इतकं विचित्र कौटुंबिक संस्कृती बिघडवण्याची कामं दाखवली जात आहेत की एका मालिकेत तर आईचं पात्र असतं आणि त्या आईच्या पात्राचे तुम्ही 2-2 3-3 प्रेम प्रकरणं दाखवतात. हे इतकी विकृती तुम्ही दाखवतायत की समाजात विकृती पसरवायचं काम हे मराठी इंडस्ट्रीमधल्या काही मालिका करते. आमची मागणी आहे की ह्या मालिकाच बंद केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
बरं, बलगुडे सर, तुम्ही पाहिलं असेल, त्यांची प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत आली असेल. दारू पितात गणेशोत्सवातले गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, जुगार खेळतात, पत्ते खेळतात, अशा प्रकारे त्यांच्या निरीक्षण आहे, त्यांच्या बघण्यात आलं. तुमचं काय म्हणणं?
त्यांचं म्हणणं साफ चुकीचं आहे, कारण की पुण्यामध्ये जर आता तुम्ही जर बघत असाल, तुम्ही तर मीडियाचे आहेत कॉर्डिनेटर, की गणेश मंडळाचा कार्यकर्ता कुठं दारू पीत बसलाय मांडवामध्ये, कुठं पत्ते खेळत बसलाय, हा प्रकार पुण्यात कुठंतरी नाहीये. आणि जे त्यांनी वक्तव्य केलंय त्या अभिनेत्रींनी की सांगितलंय की मंडळाचे कार्यकर्ते पत्ते खेळतात, जुगार, त्यानंतर दारू पितात, हा असा प्रकार पुण्यातला गणेश मंडळाचा कार्यकर्ता कदापि करत नाही. हा एक भाग. दुसरा भाग म्हणजे त्या अभिनेत्रींना सध्या काही काम नाही दिसत, त्यामुळं गणेश मंडळांच्या बाबतीत काहीतरी वक्तव्य करायचं आणि आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, हा एक भाग. तिसरी गोष्ट म्हणजे ते सांगतात की सार्वजनिक गणेश उत्सव पुणे आणि मुंबईचा बंद करायचा. पुणे आणि मुंबईचा सार्वजनिक गणेश उत्सव बंद करायचा, हा सार्वजनिक उत्सव चालू कुणी केलेला आहे? छत्रपती शिवराय आणि लोकमान्य टिळकांनी चालू केलेला आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही जो सांस्कृतिक वारसा या महाराष्ट्र भूमीला लाभलेला आहे, हा वारसा तुम्ही काही दिवसांनी सांगताल की वेगळा बंद करा. वेगवेगळे उत्सव ह्या महाराष्ट्रात होतात की ज्याची जगभरात ख्याती आहे. म्हणजे नवरात्र असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी असेल, महिलांचं नागपंचमी असेल, त्यामधनं पण आजकाल गणेश मंडळ कार्य करतात आणि मग ते उद्या सांगतील की हे काहीतरी वेगळा व्यवसाय करतात. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की नवरात्र उत्सवामध्ये समजा उदाहरणार्थ दांडिया चालला तर उद्या ते सांगतील की हा दांडिया बंद करा. म्हणजे अभ्यास पूर्ण करायचा नाही उत्सवांच्या बाबतीतला, नावाला अभिनेत्री म्हणायचं. म्हणजे पुण्यामध्ये जे कलावंत ढोल वाजवतात, मग ते कलावंत ढोल वाजवतात म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याला हे पण पटलेलं नाहीये की कलावंतांनी गणेश मंडळांपुढं कुठंतरी ढोल ताशा वाजवावं. आपल्याला कलावंत म्हणून एक आपली एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून ही मागणी आहे की ज्या माध्यमांद्वारे ज्या आपल्या सिरियल चालू आहेत त्या सिरियलमध्ये काय प्रकार चालतात हे सुद्धा आपण जरा बघा आणि त्या बाबतीत आपण आवाज उठवा. मग एखाद्या गणेश मंडळाच्या बाबतीत आपण बोलावे. हा एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा निषेध व्यक्त करतो.
बरं, मला अजून एक विचारायचं आहे. आता मी पुण्यामध्येच आहे, मला गणेशोत्सवाचे मंडळं जे आहेत तर ते काय काम करतात माहिती आहे. तुम्ही एकदा शुभांगी गोखलेंसाठी सांगा, गणेशोत्सवातली जी मंडळं आहेत तर ते कशा पद्धतीने सामाजिक काम करतात?
मागे एकदा सांगली कोल्हापूरमध्ये पूर आला होता, तेव्हा पुण्यातल्या गणेश उत्सव मंडळांनी बरंच काम केलेलं. इकडनं त्यांना अन्नधान्य पाठवलेलं होतं. कुठलं पण संकट आलं, कोरोना काळामध्ये अनेक मंडळांनी खूप चांगली कामं केली. अशी भरपूर कामं आहेत की अशी लिस्ट फार मोठी जाईल. आणि शुभांगी गोखले ज्या म्हणत आहेत की पत्ते खेळतात, दारू पितात, आता दारू पिणारा माणूस काय फक्त गणपतीतच दारू पितो का? चला उद्या 10 दिवस आले, आता 2-4 दुकानात जाऊन दारू पीत बसू, पत्ते घेतो, असं नाही ना. आता त्यांचे ते म्हणतायत की कलाकार लोक, अनेक कलाकार मंडळी खरं तर गणपतीत येतात आणि गणपतीत येताना मंडळांना भेटी येताना खरं तर ते पैसे घेतात मंडळांकडनं. हे सत्य आहे. किती मंडळांना जाऊन विचारा तुम्ही, अनेक सेलिब्रिटी येतात, ते काय फुकट नाही आहेत, पैसे घेऊन येतात. म्हणजे थोडक्यात गणेशोत्सव काळात यांना सुद्धा आम्ही रोजगार उपलब्ध करून देतो, अशी परिस्थिती आहे.
आणखी सामाजिक कामं कसे वर्षभर चालले असतात? मला माहिती आहे की दगडूशेठने मागे खडकवासल्यामधून गाळ काढला होता.
हो,
अशा पद्धतीने काय कामं?
आता बरेच जे जे मंडळ जसे जेवढे श्रीमंत आहेत त्यांच्या त्यांच्या परीने ते करत असतात. दगडूशेठवाले गाई म्हशींना चारा पुरवण्याचं काम करतात. बरेच जे मानाचे 5 गणपती असतील मंडळी, बाकीची जी भाऊरंगारी वगैरे मोठी मंडळ असतील ती त्यांच्या परीने खूप चांगलं काम करत असतात. तसे जी बाकीची छोटी मंडळ आहेत ती पण आता एखाद्या मंडळात समजा हे आमचं एखादं छोटं मंडळ आहे, आमच्या यावर्षी गणेशोत्सव आहे आणि आमच्या मंडळातला एखादा सदस्य आजारी आहे तर मंडळ काय करतात, यंदाच्या वर्षी साधेपणाने गणेशोत्सव साजरा करू, पण पहिले यांच्या आजारपणाला आपण मदतीला धावून गेलेलो आहे. ही खरी खरी उदाहरणं आहेत गणेश मंडळातली.
ॲक्च्युली काय आहे सर, प्रत्येक चौक किंवा जिथे जिथे गणेशोत्सव साजरा होतो तो चौक म्हणजे तिथल्या लोकॅलिटीमधल्या त्या एरियातल्या लोकांसाठी ते जनसंपर्क कार्यालय असतं. काही जरी झालं, आपत्ती ज्यावेळेस येते त्यावेळेस सगळ्यात पहिले धावून येणारा व्यक्ती म्हणजे तो गणेशोत्सव कार्यकर्ता आहे. आत्ताच जो आपलीकडे पूर अवस्था झाली त्यावेळेस गणेश मंडळाचा कार्यकर्ता सगळ्यात पहिले पुढे आलेला आहे. कोविड काळात अनेक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही जिथपर्यंत डॉक्टर पोहोचू शकत नाही तिथे जाऊन स्वतःच्या अंगावर ते रुग्ण घेऊन रुग्णालयापर्यंत पोहोचवलेले आहेत.
अच्छा.
आता तुम्ही जे सांगताय त्या कलाकार गोखलेताईंनी असं वक्तव्य केलेलं आहे, अजय अतुल, सुधीर गाडगीळ, राहुल सोलापूरकर कधी यांना जाऊन भेटा. त्यांना मी आवाहन करतो आपल्या व्हिडिओ माध्यमातून की ते तुम्हाला सांगतील की या गणेशोत्सवाने कलाकारांना काय दिलेलं आहे, या गणेशोत्सवाने अशा अनेक कलाकार उभे केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आम्ही गणेशोत्सवात काम करतो किंवा हा पुण्याचा जो गणेशोत्सव होतोय, महाराष्ट्राचा किंवा भारतात जो गणेशोत्सव होतोय, यामुळे अनेक लोकांना रोजगार उत्पन्न होतो. आता कलाकारांपासून ते पथरी व्यावसायिकांपर्यंत असे अनेक जण आहेत की ज्यांना यातनं एक रोजगार उत्पन्न झालेला आहे. आणि कोणाच्या सांगण्यावरून, आता आपल्याकडे एक म्हण आहे की कावळ्याच्या शापाने काय काही मरत नाही, असं कोणाच्या सांगण्यावरून आमचा उत्सव बंद होणार नाही. परंतु असं जर कोण चिखल उडवत असेल या उत्सवावर तर अशा यांना आम्ही उत्तर द्यायला आम्ही आहोत.
प्रणव, त्यांनी ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. स्तोम माजवले गणपती उत्सवाचा असंही त्यांनी सांगितलंय.
एकंदरीत या भारत देशामध्ये जेवढे काही सण होतात त्यातला गणेशोत्सव हा एकमेव सण आहे की त्याच्यावर जास्त निर्बंध लादले गेलेत आणि गणेश उत्सवातले मंडळातले सगळे कार्यकर्ते हे निर्बंध पाळून हा उत्सव साजरा करत असतात.
तुम्ही ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा प्रत्येक गणपतीत काढतात. 31 डिसेंबर असेल, गोव्यातल्या पार्ट्या असतील, इथं ध्वनी प्रदूषण होत नाही का? मग त्याच्यावर तुम्ही का नाही बोलत? आणि गणेश उत्सवातले मंडळं ही 10 म्हणजे 10 वाजता सर्व बंद करतात. शेवटच्या दिवशीसुद्धा 12 वाजता सगळी मंडळं जे नियम घालून दिले ते सगळं पद्धतशीर पाळतात. त्यामुळे तुम्ही आधी माहिती करून घ्या की गणेश मंडळ नक्की काय करतात आणि मग तुम्ही गणेश मंडळांवर आरोप करा.
बरं, शेवटची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यात तुम्हाला काय वाटतं, हे वक्तव्य त्यांनी का केलं असेल आणि तुम्ही त्यांना काय आवाहन करा?
त्यांनी हे प्रसिद्धीकरता वक्तव्य केलेलं आहे. त्यांना एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून एकच मी त्यांना सांगू इच्छितो की आपल्याला प्रसिद्धीची पण सुद्धा बाकीची साधनं आहेत. गणेश मंडळांच्या बाबतीत किंवा इतर उत्सवांच्या बाबतीत आपण जे वक्तव्य करत आहात त्या बाबतीत तरी असं वक्तव्य करू नका. आपण ज्येष्ठ आहात, ज्येष्ठानुसार आपण ते जे वक्तव्य केले सार्वजनिक उत्सव बंद करा म्हणून, हे सार्वजनिक उत्सव कुणी एकानी चालू केलेले नाहीये, ते छत्रपतींपासून चालू झालेले आहेत. आपण या बाबतीत प्रसिद्धीच्या माध्यमातून जे बोलून गेला आहात त्याची एक गणेश मंडळ कार्यकर्ता अथवा सगळ्या गणेश मंडळांचा कार्यकर्ता म्हणून माझी मागणी आहे की आपण त्याबाबत आपण माफी मागावी. अन्यथा काही गोष्टी जर घडल्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून तर त्याला जबाबदार तर गणेश मंडळ कार्यकर्ता राहणार नाही, कारण का त्यांनी एखाद्या व्यक्तीने बोललं म्हणून गणेश मंडळ कार्यकर्त्यांनी केलेली काही प्रतिक्रिया असेल ती चुकीची समजू नये.
आता हा जो त्यांचा व्हिडिओ आहे तो गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला असेल. तुमच्या दोघांचं ऑब्झर्वेशन काय, गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
तुम्ही जर एक निरीक्षण केलं ना की आपली मराठी इंडस्ट्री आम्हाला एक आम्ही त्यांच्याकडे रोल मॉडेल म्हणून बघतो, मग ते हिरो असतील किंवा अशा ज्या नट्या असतील ते आपल्या मराठीच ज्या कलाकारांनी आपल्या मराठी सणांवर, आपल्या संस्कृतीवर हे असं बोलणं हे खूप चुकीचं आहे ना हो. आणि तुम्ही आज तुम्ही साऊथ इंडियामध्ये गेलं तर ते जे कलाकार आहेत ते त्यांच्या संस्कृतीला किती धरून आहेत, ते त्यांच्या संस्कृतीचा किती आदर करतात. आणि जर तुम्ही आपल्या संस्कृतीवर ताशेरे ओढणार असाल, तुम्ही काय हे सांगताय की दारू पितात किंवा अशा काही गोष्टी करतात. मला एक गोष्ट सांगा गोखलेताई, ज्यावेळेस पुण्यात ड्रग्सचा तो विषय झाला त्यावेळेस आपण कुठे होतात? मी किती कलाकार तुम्हाला दाखवू की जे आम्हाला बऱ्याच वेळा बारमध्ये पण दिसतात. लक्षात घ्या, तुम्ही या अशा छोटे या क्षुल्लक गोष्टींवरनं गणेशोत्सवाला तुम्ही वेठीस धरू शकत नाही. अहो, गणेशोत्सव मंडळच आहेत की ज्यांनी अनेक व्यसनमुक्तीचे त्यांनी बरेच कार्यक्रम हे केलेले आहेत. आणि तुम्ही या गोष्टींवरनं काय होतं, आम्हाला नाही समाज बघत. जर एखादा कलाकार बोलला ना तर समाज पटकन त्यावर विश्वास ठेवतो. तर मी समाजाला पण या गोष्टीवरनं एक आवाहन करतो की अशा गोष्टींकडे बघून तुम्ही गणेश मंडळांना चुकीचे ठरवू नका. आम्ही अनेक चांगले कामं करतो, जसं आता आबांनी सांगितलं, प्रणवजींनी सांगितलं की शीतवर्ण भाताची तुम्ही तपासणी करू नका. अशा अनेक कार्य आहेत, अशा अनेक मंडळ आहेत की जे उत्सव एक वेळेस कमी करतील पण समाजासाठी त्यांचं काम अनेक आहे. मी जसं आबांनी सांगितलं की मी आवाहन करतो की ताई तुम्ही खरंच एकदा उत्सवात या, हा उत्सव एक वर्ष अनुभवा आणि मग तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
तुझं काय म्हणणं?
आता जे गोखले मॅडमनी सांगितलं आपल्याला, आता आपण बघितलं, त्यांनी कुठं बघितलं आम्हाला माहीत नाही, कुठं पत्ते खेळतात कुठं, आणि बघितलं जरी असेल तरी एक आंबा पेटीतला एक आंबा सडका निघाला तर आपण बाकीचे आंबे फेकून देत नाही, सडका आंबा बाजूला काढतो. त्यांनी खरं तर आत्मपरीक्षण करून त्यांचं वक्तव्य त्यांनी मागं घ्यायला पाहिजे. आपण बघितलं अजय अतुल असतील, ते इकडं नारायणपेठेत एका मंडळाचेच कार्यकर्ते होते, लहानपणापासून तिकडे त्यांनी हे केलं आणि आज ते हिंदी बॉलिवूडमध्ये म्युझिक हे करतात. असे अनेक हिरो हिरोईन असतील वरती गेलेले आहेत गणेशोत्सवाच्या माध्यमातून, तर त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. अनेक आपण यांनी सांगितलं कलावंत ढोल ताशा पथक आहे, तिथं बरेच तुम्ही बघितलं ना गणपतीच्या पहिल्या दिवशी शेवटच्या दिवशी बघा अनेक मराठी इंडस्ट्रीतले कलाकार तिथे ढोल वाजवायला असतात. तर त्यांनी ॲक्च्युली बहुतेक त्यांनी पुणे मुंबईचा गणेशोत्सव बघितला नसावा. आमचं त्यांना एक मागणी आहे की तुम्ही यंदाच्या गणपतीमध्ये पुण्यात आणि किंवा मुंबईत, जास्त करून पुण्यातच या, तुम्हाला कळेल आपली संस्कृती काय असते ते.
तर या होत्या गणेश भक्तांच्या, गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.